भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी आंघोळीनंतर हे कार्य केलं तर अकाली मृत्यू टळतो. वेळ आली तरी काळ आला नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. चला तर मग चालू करूयात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे काम नक्की करा. जर तुम्ही हे काम केले तर तुम्हाला तुमचा काळही हात लावू शकत नाही. तुमच्या आयुष्यात जेवढा तुम्हाला तुमचं धन ऐश्वर महत्त्वाचं आहे तेवढेच तुमचे निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. समजा जर नुसता पैसाच असेल परंतु आयुष्य जर निरोगी नसेल तर त्या पैशाचा काही उपयोग होत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे काम तुम्ही अवश्य करा. जे लोक सकाळी उठल्यानंतर हे काम करतील त्याच्यावर माझी अनंत काळासाठी कृपा राहील, तसेच माता लक्ष्मीही प्रसन्न होईल. अशा व्यक्तीचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. आपण सकाळी उठल्यानंतर ज्या नेहमी चुका करतो त्या चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरतात. तर त्या कोणत्या चुका आणि त्या का करू नयेत त्याबद्दल आज आपण सविस्तर बोलूया. तुम्ही इतरांच्या तोंडून नेहमी ऐकत असाल की माझी वेळ आली होती परंतु काळ आला नव्हता. म्हणजेच बाळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घायुष्याबरोबरच धनही तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आयुष्यभर दानाची कमतरता भासणार नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागणार नाही. आणि धन आले की ते वापरण्यासाठी आपल्याला उत्तम आरोग्य हवे असते आणि ते लाभण्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो व्यक्ती करतो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो आणि धनवान बनतो. तसेच त्याच्या घरात लक्ष्मी पाणी भरते. तुम्ही मित्रांनो अनेकदा ऐकले असेल की त्याच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्या आजूबाजूला पाहिले असतील, अशा घटना घडत असतील तर या गोष्टीच्या मागील काही कारण तुम्ही समजून घेऊ शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रात असे अनेक नियमाने अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात, पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देत नाही किंवा ते तेवढं गरजेचं समजत नाहीत. परंतु जेव्हा तुमच्यासमोर आर्थिक अडचणी समोर उभे राहतात तेव्हा हीच लोक या गोष्टीच्या मागे कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याची कारणे आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळे आपल्या यशस्वी होण्यात अडथळा येतो. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशीच कामे करत असाल तर तुम्ही स्वतःला दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर चुकूनही या गोष्टी तुम्ही करू नयेत. कोणत्या आहेत त्या गोष्टी त्या आता आपण पाहूयात. 1.
आपण स्वतः आरशात पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याच्या अनेक ठिकाणी उल्लेख आहे ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपला स्वतःचा चेहरा पाणी दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याचीच विशेष काळजी घ्या. आणि तुम्ही लहानपणापासून ऐकले असेल की आपली आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर अशाच उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. 2. सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चुका करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार अंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय मोडावी आणि आंघोळ केल्याशिवाय चहा पिऊ नका, निदान तोंड तरी नक्की धुवा. 3. स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देण्यात अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे तर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. 4. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घ्या व सकाळी उठताच हनुमानाचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर तुमचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्याचे दर्शन केल्यानंतर माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या, त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. 5. गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले गेले आहे. कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे, म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते.
रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नेहमीच करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगांचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमय व्यक्तींच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करायला हवे. श्रीकृष्ण यांनी असे सांगितले की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. ते काम म्हणजे सकाळी उठून अंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावावे. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्याची काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर ते लेपन लावल्याने काळही तुम्हाला काही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्याला नेहमी पाहायला मिळतं, आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिले तर समजून येते की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कितीही वयोवृद्ध होऊन सुद्धा आनंदाने पंढरीची वारी पार पडतात. त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून त्यांना जणू भगवंताने दैविक शक्ती त्यांना दिली आहे. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलांप्रमाणे अगदी सळसळती ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्या ती जी ऊर्जा असते ती नक्कीच 50शीत असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंतांचा चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही. कपाळावर गंध लावल्याने देवाची कृपा कायम राहते असे मानले जाते. गंधांच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तींचे मन शांत राहतं. आज्ञाचक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. त्यामुळे हिंदू धर्माच्या पूजेवेळी श्रद्धा आणि विश्वास पूर्ण कपाळावर गंध लावतात. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा 2-4 तांदळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. 3.
जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल. 4. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. त्यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते प्राप्त होते. 5. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करतात त्यांच्या घरी समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्याने दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडणे आधी त्याआधी थोडेसे दही आणि साखर खावे हे शुभ मानले जाते. या उपायाने कामामध्ये यश मिळते, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. आपण दही आणि साखर हे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करून देतात. मात्र संध्याकाळी अजिबात खाऊ नये, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे, तुळशीची छोटीशी सेवा करावी, देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, अगरबत्ती लावावी. धूप दीप अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुशास्त्रानुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. हे अतिशय शुभ मानले जाते. 6. यासोबत सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याचे नक्की काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद करतो, शब्दाने अपशब्दांचा वापर सुरू होतो. पती पत्नीमध्ये, आई मुलांमध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, हे वाद विवादाचे वातावरण तयार होते. त्या घरातून माता लक्ष्मी लगेच निघून जाते. माता लक्ष्मी घरामध्ये शांतता आवडते, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे. वाद न करता राहणे, घरात शांतता ठेवणे, ज्या घरात माता लक्ष्मी नेहमीच वास करेल. 7. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या तरुणी तळव्यांचा दर्शन घेतल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपण हे नियम सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली, यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात.
गायीची सेवा केल्याने आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. तरी हे तीन कामे सकाळी उठायच्या वेळी तुम्हाला करायचे आहेत. सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्कीच करावीत. आपल्याला आयुष्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणे आणि सर्व जीवन श्रीमंतमध्ये व्यतीत करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आता आपण पाहूयात की अपार धनसंपत्ती हवी असल्यास या गोष्टी आवश्यक कराव्यात. त्यातील पहिली गोष्ट, कोणत्याही शुभकार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मकता ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट देऊन परत मिळते. म्हणून तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भांडार भरून वाहतात. 2. सकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे केल्याने घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यात 2-2 दुधाचे थेंब शिंपडा असे मानले जाते. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घालावी, त्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नका. असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. घरातील स्त्रीचा सन्मान करावा. तिथेच ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो तिथेच माता लक्ष्मी राहते. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. अशा प्रकारे तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.